नमस्कार, स्वागत आहे आपले हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत अनवाणी चालण्याचे फायदे. संशोधनात असे सिद्ध झाले की जेव्हा आपण जमिनीवर किंवा कोणत्याही गवतावर अनवाणी चालतो तेव्हा आपल्या हृदयाचे ठोके पूर्णपणे सामान्य असतात. हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला नेहमी चालण्याचा सल्ला दिला जात असतो. दररोज किमान अर्धा ते एक तास चालल्यामुळे त्यातून आपल्या शरीरात अनेक फायदे मिळत असतात. तसेच रोज चालल्यामुळे आपल्याला अनेक रोगांपासून देखील सुटका मिळते. तर पाहूयात अनवाणी चालण्याचे फायदे. नंबर 1, दृष्टी सुधारते. अनवाणी चालण्याने आपल्या पायाच्या तळव्यावरील दाबबिंदू पूर्णपणे सक्रिय होतात. रिफ्लेक्सोलॉजी सायन्सच्या अहवालानुसार जेव्हा आपण असे चालतो तेव्हा आपल्या पायांच्या सर्वात जास्त दबाव बोटांवर पडतो. दुसऱ्या आणि तिसऱ्या बोटामध्ये जास्तीत जास्त मज्जातंतूंचा शेवट असतो, जो दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे दृष्टी मजबूत होते व सुधारते देखील. शांती मिळते. उद्यानात किंवा कुठेही गवतावर अनवाणी चालण्याने मानसिक शांतता मिळत असते. मानसिक आरोग्यासाठी अशा प्रकारे चालणे प्रत्येकासाठी खूप फायदेशीर आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढते. उगवत्या सूर्यासोबत गवतावर किंवा जमिनीवर अनवाणी चालत असाल तर सूर्यापासून व्हिटॅमिन डी देखील मिळते. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासोबतच व्हिटॅमिन डी आपल्या शरीरातील अनेक आजार दूर करते. याशिवाय अनवाणी चालण्यामुळे शरीराचे वजन नियंत्रणात राहत असते. नंबर 4, हृदयाचे ठोके सुधारतात. जेव्हा आपण जमिनीवर किंवा गवतावर अनवाणी चालतो तेव्हा आपल्या हृदयाचे ठोके पूर्णपणे सामान्य असतात. हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हृदयाचे ठोके हे हार्मोन्सपासून ते शरीराच्या तापमानापर्यंत अनेक गोष्टीचे नियमन करत असते. त्यामुळे त्याचे संतुलन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि त्याचे संतुलन गवतावर किंवा जमिनीवर अनवाणी चालण्यामुळे राखले जाते. तर हे आहेत अनवाणी चालण्याचे फायदे. आणि तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टींची माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.